Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे श्री ज्ञानोबा तुकोबा राया, ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था, सूर्यवंशीवाडी या ठिकाणी आपण जायचं आहे. आज त्याचं उद्घाटन आहे. उद्घाटनाला येणारे कार्यक्रमाचे
श्री ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्थेच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त जमलेले सर्व मान्यवर लोक, हरिभक्त परायण आनंदराव महाराज देसाई, वारकरी परिषद सातारा जिल्हा अध्यक्ष, हरिभक्त परायण युवा कीर्तनकार पप्पू महाराज नाडेकर, हरिभक्त परायण किरण महाराज लोहार केरळ, उपाध्यक्ष विलासरावजी माने ज्यांचं माझ्यावरची खूप नितांत प्रेम आहे, पाटण तालुका पत्रकार परिषद अध्यक्ष हरिभक्तपरायण सपकाळ गुरुजी मालधन, बबन पुजारी महाराज मावशी ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. बाळूनाना ठोमसेकर, गुरुवर्य राष्ट्रीय कीर्तनकार जगन्नाथ महाराज येराडकर, हरिभक्तपरायण तबला विशारद राहुलजी लोहार सर, आमचे बाळूभाई आडुळकर, तानाजी महाराज आडुळकर, युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज सांगवड, मृदंगाचार्य तुकाराम महाराज सांगवड, गुरुवर्य तानाजी महाराज काळोलीकर, महाराजा साऊंड सिस्टम शंकर नाना, विनोदाचार्य ज्यांच्या हास्यशैलीतून हा सगळा दरबार खुलून गेला, आमचे अनिल महाराज पापर्डेकर, गुरुवर्य ज्यांच्या हाताखाली लहानाचा मोठा झालो, आता त्यांचं नाव घेत नाही, महाराज यांची या ठिकाणी उपस्थिती नको. हरिभक्तपरायण अनिल महाराज देसाई पापर्डे, खेळ पैठणीचा अध्यक्ष सोनमजी लोहार, मोरणा विभाग वारकरी संघटना, हरिभक्तपरायण बापू महाराज सोनवडेकर, कृष्ण महाराज कबरवाडीकर, उत्कृष्ट गायक जयसिंग महाराज सुतार कामेरी, अमित महाराज सोनवडे, युवा कीर्तनकार, पाटण तालुका वारकरी संघटना सर्व पदाधिकारी, तसेच ज्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे असे असणारे शिवचरित्रकार श्रीमंत महाराज शेनवडेकर आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व माझे मित्रमंडळी, महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांची या ठिकाणी उपस्थिती, मधुकर महाराज जाधव, बंडा महाराज आडुळकर, सुभाष तात्या शिवाजीनगरकर हे सगळे येऊन गेलेले आहेत अगोदर. भजनी मंडळ सूर्यवंशवाडी, सांगवड चोपदारवाडी ग्रामस्थ मंडळ सूर्यवंशवाडी, तसेच उपस्थित आहे, त्यांना माहित आहे. हरिभक्त परायण उपस्थित दत्ताभाऊ एक माझा मोठा भाऊ आहे. तसाच नामदेव सुद्धा, आता तुम्ही सगळे नामदेव महाराज म्हणता, पण त्याचं माझं एवढं मित्रत्व आहे, म्हणजे त्याचं माझं एवढं की मोठ्या भावाच्या वर्ष म्हणजे लक्ष्मण महाराज असतील. सातारा जिल्ह्यामध्ये वारकरी पावलं कोणी शिकवावी तर लक्ष्मण महाराजांनी शिकवावी. विशेष ज्ञानोबा कुठं, तुकोबा कुठं, विठ्ठल कुठं, ही वारकरी परंपरेची जी पावलं आहेत ती आमच्या लक्ष्मण महाराजांनी शिकवावी. आणि ज्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे असा असणारा आमचा नामदेव, खरंच नामदेव आहे. आणि ज्या ज्या वेळेस आला ना, मला असं वाटलं सगळीच आहे. आणि इथं फाट्यावर असेल तर मला मी आलोच नाही, मला ऊन लागतंय, पाऊसच आहे, मी रानातच आहे. आणि इथं आल्यानंतर अचानक धक्का, बरं वाटलं तो आल्यानंतर. खरंच इतकं माझ्यावरती प्रेम आहे त्याचं, खरंच बरोबर आहे. असं हे प्रेम विचारायचं तर तुकारामला विचारा. आम्ही दोघं एवढं फ्रीली असतो, एवढं फ्रीली असतो की त्याला माझ्याशिवाय गमत नाही, मला त्याच्याशिवाय गमत नाही, अशी गोष्ट आहे. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला, आमच्या पापर्ड्याचे महाराज असतील, आमचे सुर्वे भाऊ असतील, या आमच्या शिष्यमंडळ परिवार सगळा, संचिता, हर्षदा, सिद्धार्थ असेल, शुभम असेल, सर्व तालमंथन पखवाज क्लासेसचे सर्व विद्यार्थी वृंद, तसेच आमचे गावचे अध्यक्ष अण्णा हे या ठिकाणी उपस्थित आहेत, शेरकर महाराज आहेत, आमचे पोपटाप्पा म्हणजे माझे पहिले गुरु पोपटाप्पा, त्यांनी सुद्धा मला या ठिकाणी मार्गदर्शन केलंय. तसेच ज्यांच्या चॅनलवरती 7,750 सबस्क्राईब आहेत, 7,250 लोक हा आपला कार्यक्रम आता लाईव्ह बघतायत, लक्षात ठेवा. असे असणारे आमचे विठ्ठल महाराज, आमच्या गावचे चोपदार, यांचंही या ठिकाणी मी ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि या कार्यासाठी ज्या दोन मुलांनी मला खूप सहकार्य केले ते असे माझा ज्ञानेश्वर आणि निलेश. ह्या दोन मुलांचं इतकं कौतुक, 15 दिवस झाला आम्ही का नाही पोत्यान ठिक्यान खोरवड ह्याच्या शेर त्या लय व्याप, नाना व्याप ह्या पोराने केलं. आणि त्यात आमचा दत्ताभाऊ, त्याची सुद्धा साथ आहे. परवा आमच्या महाराजांची गाठ घ्यायला गेलो, महाराजांनी मार्गदर्शन नाही की काय नाही टेन्शन आहे, त्यावेळेस मी खरंच तुमच्याकडे येऊन सुप्त कसं असतं, हरिभक्त पारायण गुरुवर्य दत्ता महाराज सांगोळकरांनी ही सगळी खोंड तयार केली, लक्षात ठेवा. आणि खोंड अशा आहेत, एकाच्या वरचढ एक आहे, एकाच्या वरचढ एक आहे. आणि पाटण तालुका हा अग्रेसर आहे कीर्तनामध्ये, तबल्यामध्ये. राहुल सर आहेत, तो शुभम आहे. आता बघा, तालमंथन पखवाज क्लासेसची निर्मिती झाल्यानंतर गुरुवर्य परत राहुल सरांचा, किरण सरांचा. लॉकडाऊन झालं तेव्हा सगळ्यांची भजनच चालली होती. कोण पखवाजाचा व्हिडिओ टाकतोय, कोण तबल्याचा टाकतोय, कोण गायनाचा टाकतोय. ह्या क्षेत्रात सगळीच पुढे गेली. आलं का लक्षात? आणि नंतर मग ही सगळी कीर्तनकार आपापले, म्हणजे सगळा ब्रह्मरस या ठिकाणी आलेला आहे. मी सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. का तर माझ्यावरती नितांत प्रेम. अरे, मी वाट बघतो या 10 वाजल्यापासून तुमच्या सगळ्यांची. हा? मी म्हणतो इकडं पाऊस नाही, तिकडंच कसा? असो, तुम्ही सर्वजण आला या ठिकाणी, असंच सहकार्य करा. आम्ही जर एका दिवसाला या ठिकाणी संकल्प केलाय, श्रीमंत महाराज ऐका तुम्ही, आणि माझ्या संगती श्रीमंत माणूस असल्यानंतर मला कशाची कमतरता? हं? आज एवढ्या लांबून शेनवडी म्हणजे काय, एक गोष्ट जवळ लक्षात घ्यावा, स्वतःचं पदरचं पेट्रोल, मी सगळेच, मी असं काय त्यांनाच देतो असं काय नाही, स्वतःचं पेट्रोल घालवायचं, येताना चार माणसं घेऊन यायचं, हे कुणाचं पण काम नाही. का तर माझं काहीतरी त्यांच्याविषयी असणारा आदर आणि त्यांच्याविषयी असणारा प्रेम, या प्रेमापोटी ते माझ्या या ठिकाणी आले. हरिभक्तपरायण आमचे येराळकर महाराज, म्हणजे आता मी त्यांचं कधी नाव घेत नाही, का तर समेवरती धाव पडायला लागतो. जर समेवरती धाव पडला नाही तर मग वीणा असाच. आलं का लक्षात? बरोबर आहे का? हा, मग आता हे सगळं कार्य मी करतोय, लक्षात घ्या, सगळं तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली. लक्षात. आता व्हॉट्सअपला माझी पत्रिका पडल्या पडल्या सगळ्यांना धक्का. त्यावेळेस मुलगी ॲडमिट झाली. ॲडमिट झाल्यानंतर माझ्या या गावानं मला 50,000 रुपये दिले. तसेच आनंद महाराज, ही सगळे पप्पू महाराज, ही माझे अनिल महाराज, ही राहुल सर, ही ज्ञानेश्वर, सगळ्यांनी इतकं मला मार्गदर्शन करून अख्ख्या माझ्या विलास माने, त्यांच्या भावाने, ते PS आहेत, त्यांनी सुद्धा इतकं मला मार्गदर्शन केलं की असं वाटलं की काय नाही, मी कधी बाहेर निघतोय त्या हॉस्पिटलमधनं आणि मी पखवाज वाजवतोय का नाही, मला वाटलं नाही. पण कराडात माझे 83,000 रुपये फुकट गेले. विचारा, साक्षीला माणूस आहे, पत्रकार आमचे महाराज आहेत. 83,000 रुपये माझे फुकट गेले. तिथून आम्ही विद्यापीठाला माझी मुलगी लिहिली. ही सगळी पांडुरंगाची, वारकऱ्यांची कृपा आहे. आज 4.5, 4.75 लाख रुपये घालवले, ही सोपी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. आज मी घेतले लोकांच्याकडून, घेतलेत म्हणजे देणारच आहे. ह्या गोष्टी मी करणार आहे, देत सुद्धा आणलेत. पण लक्षात ठेवा, मी एक वारकरी आहे. आज माझा कार्यक्रम थटला तर माझा करिअरच संपलं. आज 3 महिने मी हॉस्पिटल असल्यानंतर मला एक सुद्धा सप्ताह नाही. आता मी लोकांच्या कुठनं मागणं गरजेचं आहे का नाही गुरु? मग मी आणणार कुठनं? एक तर मी पखवाजा, ह्या गावात जायचं, त्या गावात जायचं, कला करायची, वाजवायचं.
याच्यातनंच. आज जर मी मागितलं नसतं, बरं, मी पांडुरंगाच्या माणसांच्याकडेच मागतो, बाकी कुणाकडे नाही. मला हे सगळं तुमच्या पुढं कधी तुम्ही येताय पाटण तालुक्यातले सगळे वारकरी, मी बोलला, मला बोलतोय कधी असं झालं होतं. असो, आता वारीचा योग आहे, सगळ्यांचं वारीकडे लक्ष आहे. आलं का लक्षात? ज्याचं त्याचं नियोजन आहे, त्या नियोजनानुसार ज्ञानोबा तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्थेमध्ये येणारा विद्यार्थी हा माझ्या गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आपल्या पाटण तालुका वारकरी संघाच्या वतीनं किंवा ज्येष्ठ तुम्ही सगळी मंडळी यांच्या वतीनं मला जे जे चुकतंय, पप्पू महाराज, तुमचा मोठा अनुभव आहे, मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे, लक्षात ठेवा. मी जिकडे जाईल तिकडे तुमचं नाव निघतंय. ज्ञानेश्वर दादा असतील, आलं का लक्षात? ज्ञानेश्वर दादांना सुद्धा माझं तुम्ही या वारकरी शिक्षण संस्थेवरती या सर्वांनी, राहुल, हे माझं दरवाजा तुमच्या सगळ्यांसाठी मोकळा आहे. आल्यानंतर घरी आलो होतो, सगळ्यांच्या घरी आलो होतो. असू द्या, तुम्ही सर्वांनी मला मार्गदर्शन करा, मी तुमचा आहे. लक्षात आलं का गुरुवर्य? आणि मी गुरुवर्यांना विनंती करतो, ज्या ज्या दिवशी तुम्हाला इकडे यायला जमल त्या त्या दिवशी तुम्ही यावं आणि एकटं येऊ नका, एकटं येऊ नका. नाही, जोडीनं तरी या. येताना आपली भरगच्च कला घेऊन या, शिष्याला वाटा आणि ती वाटल्यानंतर मला सुद्धा समाधान आहे आणि तुम्हाला सुद्धा समाधान आहे. असो. आणि विशेष सांगायचं म्हणजे माझ्या आई वडिलांचं एवढं माझ्यावरती प्रेम आहे, लक्षात ठेवा. माझ्या वडिलांचं, माझ्या घरच्यांचं, लक्षात आलं का? या सगळ्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आलेल्या गावातून महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ सर्वांचं या ठिकाणी आभार मानून सर्वांना मी विनंती करतो, पोषक असं मस्त सुंदर असं जेवण बनवलं, बिना प्रसाद घेता, म्हणजे प्रसाद नाही, महाप्रसाद घेता कोणी सुद्धा जाऊ नका. 2 मिनिटात सर्वांना पंक्ती या ठिकाणी वाटले होता. रामकृष्ण.